हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून मी काल एक कविता रचली, ती सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे प्रजासत्ताक. यथा राजा तथा प्रजा, यथा राजा तथा प्रजा म्हण होती एकेकाळी. प्रजासत्ताक स्वीकारलं, बदलली परिस्थिती सगळी. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक आपल्याच मुलखात उपरे. लोकशाहीच्या नावाखाली नेत्यांच्या पोळीवर तूप रे. स्वातंत्र्य समता बंधुता, स्वातंत्र्य समता बंधुता, दर्जाची आणि संधीची समानता. सामाजिक आर्थिक राजनैतिक न्याय, सामाजिक आर्थिक राजनैतिक न्याय संविधानाचे हे पवित्र ध्येय. स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार, स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार, दुबळ्यांचे शोषण, महिला अत्याचार. स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार, दुबळ्यांचे शोषण, महिला अत्याचार. जागतिक बँकेपुढे सदा लाचार, जागतिक बँकेपुढे सदा लाचार, याचा करायचा कोणी विचार. मेरा भारत महान, मेरा भारत महान मारे कौतुकाने म्हणायचं. लहान सहान महत्वाकांक्षापायी, लहान सहान महत्वाकांक्षांपायी देशालाच गहाण ठेवायचं. म्हणतो सार्वभौम समाजवादी, म्हणतो सार्वभौम समाजवादी, देशभर माजली वादावादी. म्हणतो सार्वभौम समाजवादी, देशभर माजली वादावादी. धर्मनिरपेक्ष केवळ सांगायला, धर्मनिरपेक्ष केवळ सांगायला, धर्मच लागतो मत मागायला. धर्मनिरपेक्ष केवळ सांगायला, धर्मच लागतो मत मागायला. लोकशाही गणराज्य मधली, लोकशाही गणराज्य मधली शब्द आणि अर्थाची द्विरुक्ती. प्रजेची पद्धतशीर पिळवणूक, प्रजेची पद्धतशीर पिळवणूक, ब्रिटिश सत्तेची कायदेशीर पुनरुक्ती. भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बंधू. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बंधू. बळी एकता एकात्मतेचा, बळी एकता एकात्मतेचा, स्वार्थासाठी घेतात संधी साधू. लोकांनी लोकांसाठी चालविलेले, लोकांनी लोकांसाठी चालविलेले लोकांचे राज्य म्हणजे लोकशाही. लोकांच्या हाती मात्र काहीच नाही, याची सदोदित देते देते ग्वाही. लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य म्हणजे लोकशाही. लोकांच्या हातात काहीच नाही, याची सदोदित देते ग्वाही. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी, ओसंडून वाहतं देशप्रेम. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी, ओसंडून वाहतं देशप्रेम. सारे प्रश्न साऱ्या समस्या तशाच, वर्षभर गाजवतात गेम. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी, ओसंडून वाहतं देशप्रेम, सारे प्रश्न समस्या तशाच, वर्षभर वाजवतात गेम. असे असले असे सारे असले तरीही, असे सारे असले तरीही मानवतेच्या मोकळ्या श्वासासाठी, असे सारे असले तरीही मानवतेच्या मोकळ्या श्वासासाठी भारतीय संविधानाची तरतूद मोठी, भारतीय संविधानाची तरतूद मोठी, उकलूया त्यातल्याच नीरगाठी. सुखी संपन्न देशाभिमानी, सुखी संपन्न देशाभिमानी होईल तळागाळातली प्रजा, सुखी संपन्न देशाभिमानी होईल तळागाळातली प्रजा, प्रजासत्ताक येईल तेव्हाच, प्रजासत्ताक येईल तेव्हाच प्रजा होईल खरोखर राजा, प्रजा होईल खरोखर राजा.
सत्तर.